9 ऑगस्ट, जागतिक विश्व आदिवासी दिवस. छोटे व सुंदर भाषण. हक्काने पावरी वाजवतो, अख्ख्या जगाला नाचवतो, म्हणूनच आम्ही विश्व आदिवासी दिन गाजवतो. आदिवासी दिनाच्या माझ्या तमाम आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, 9 ऑगस्ट हा दिवस आपण जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सर्व जगभरातील सर्व आदिवासी बांधव आपापली वेशभूषा करून, नृत्य करून, गायन करून हा दिवस साजरा करतात. मानवाची जसजशी उत्क्रांती होत गेली तसतसा मानव पृथ्वीवर वेगवेगळ्या खंडांमध्ये प्रवास करू लागला. तेथील वातावरणाशी त्याने जुळवून घेतले. तेथील शब्दबोली, भाषा व पुढे संवाद अशी उत्क्रांती होत गेली. आजही जगाच्या कानाकोपऱ्यात अनेक आदिम जमाती आपली बोलीभाषा, रूढी, परंपरा जपत निसर्गाच्या सानिध्यात राहत आहेत. अनेक वर्षानंतर संयुक्त राष्ट्रासमोर एक धक्कादायक बाब समोर आली. ती म्हणजे मूळ निवासी समूहांनी निसर्ग जपण्याचे मोलाचे कार्य केले, परंतु आधुनिक समाजाच्या मुख्य समूहात येऊ न शकल्यामुळे या जमाती शिक्षण, आरोग्य, रोजगार व इतर या सुविधांपासून वंचित राहिले आहेत. या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाने 9 ऑगस्ट 1994 हा दिवस विश्व आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. आपल्या देशातही आदिवासी बांधवांना पेसा अंतर्गत अनेक अधिकार व हक्क देण्यात आले आहेत. त्यामुळे या समाजाची देखील प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. आजही आदिवासी बांधव जंगलाजवळ राहणे पसंत करतात. आदिवासी तिथे जंगल व जंगल तिथे आदिवासी असल्यामुळे ते निसर्गातील अनेक वस्तूंना आपले दैवत मानतात. आदिम वास्तवाधीन म्हणजे आदिवासी. मानलेल्या गुरूंसाठी अंगठा देणारा एकलव्य म्हणजे आदिवासी. राजे शिवबांचे मावळे म्हणजे आदिवासी. अन्यायाविरुद्ध पहिला बंड करणारा आद्य क्रांतीवीर राघोजी म्हणजे आदिवासी. सह्याद्रीचे मालक म्हणजे आदिवासी. संस्कृतीचे जनक म्हणजे आदिवासी. कलेचा उत्तम नमुना म्हणजे आदिवासी. पर्यावरणाचे रक्षण करणारा म्हणजे आदिवासी. गरिबीत जगणारा पण मनाचा राजा म्हणजे आदिवासी. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, गरज उठे गगन सारा, समुद्र छोडे अपना किनारा. गरज उठे गगन सारा, समुद्र छोडे अपना किनारा. हिल जाए जहान सारा, जब गुंजे जब जोहार का नारा, जय जोहार का नारा. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी. भाषण आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Please like, share and subscribe.